अभिने मला सकाळीच निरोप दिलाय. अभि म्हणला मी नांगूर घेतलाय आणि मी आता अभिचा नांगूर बघायला आलोय. बघू आपण अभिने कसला नांगूर घेतलाय. कालपासून मला म्हणत होता मी नांगूर घेतलाय, नांगूर घेतलाय. अभि नांगूर घेतला होता ना तू?
हा.
इथे हाच एक तो नांगूर. आओ.
नाना येऊ नांगूर घेता खेळ.
हो.
सकाळी धरून आला नाही आमचे नांगूर बघायला.
सकाळ धरून येणार होतो पण ते मी दूध घालायला गेलतो त्यामुळे आलो नाही लवकर, उशीर झाला मला यायला.
हा. हा. मग
मग आता आलो का नाही तुझं नांगूर बघायला मी?
ब हे बघा आमचे नांगूर ना
हो. हा.
पाच हे बघा नाव आहे.
कुठून आणलाय नांगूर तुम्ही? हो.
बिलू.
बिडून नांगूर आणला हो?
हा, हे बघा किती उंच आहे.
हो, ही काय हे पलटी मारायला काय नांगराची?
असं गोल घुमायचा.
हा, आता हे नांगूर झाला आणला तू, पण ट्रॅक्टर कुठे आहे तुला?
तर
हा,
त्या दाखवतो त्या दाखवतो
ट्रॅक्टर बी आणलाय बे. बरं दाखव ट्रॅक्टर. आलं मग आता आमचं नांगर आहे, तुम्हालाच न्यावं लागन.
भूत भूत भूत.
काय झालं? असे होय. कोणतं आहे हे ट्रॅक्टर आहे का? अलीकडलं पलीकडलं हे ट्रॅक्टर आहे का? हो. हा काढायची, हा पिन काढून नांगूर जोडायचं आहे का नाही? हो. हो हो हो
ना असं उघडायचं लावायचं.
हा हा असं करायचं.
हा, आमचं नाव गुलाय
हम्म. बरं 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 मग आमचं नांगरा येतान का तुम्ही?
येतो
येतान ना? कधी येतान?
आता
ट्रॅक्टर घेऊन येतान का? बरं डिझेलला काय पैसे पैसे द्यायचे का?
हे बघा बा, हे बघा, हे माझ्या सायकलीच आहे.
सायकलीचे आहे का?
हा.
बरं मग डिझेलला काय पैसे द्यावे लागतील का?
डिझेलला द्यावा लागते.
हा, किती द्यावं लागतील?
एक हा एक हजार रुपये.
एक हजार रुपये. बरं बरं बरं. पण फिक्स नांगरा येतात ना?
हा हा
एक तर काय होते माहिती का, नांगरायचं म्हणलं की लोक नांगरायलाच येत नाही. तू आता तू ट्रॅक्टर घेतलाय, नांगूर घेतलाय म्हणलं बरं झालं, आपलं नांगरायच तरी भागन ना.
हा हम्म हा.
बरं उन्हाळ्यात नांगरावंच लागतंय वावर, आणि लोक करतात नाटकं लय. काय झालं हाताला?
हे गुट होत ना असले हे.
असं त्यात गुतलं होतं होय.
हा, हे काढावंच लागत डोळा शाकानू.
डोला सकाळ काढावंच लागेल डोला आहे का नाही?
डोळा शाकानू, चाकाचा डोळा शाकानू.
हा काढावंच लागेल, ते काढून टाका.
हेच ना माझे ततल, ह्याच्या माझे ततल.
असं आहे का? हे नाही होय.
हा, हे डोळा शाकानू.
अभि तू काय कर, आमच्या टीम ये मग मी जातो पुढं.
हम्म हम्म ते यांना माग घेत
हा मग जेसीबी जेसीबी आहे राव तुम्हाला. बरं जाऊ मी पुढं मग?
नका.
नका.
गाडी फसली,
काय झालं? आपण आमचं नांगरा या, मग आम्ही चाललो पुढं, बरं का? या नांगरायला येतात ना? जाऊ का मग? बरं बरं, चला येऊ का? आओ मग काय करू इथं?
नाही गेलं.
ट्रॅक्टर नाही गेलं, मग घेऊन या ना तुम्ही ट्रॅक्टर.
ब बघा, इथेच आहे.
हा आहे ट्रॅक्टर इथं, पण तुम्ही घेऊन या, आम्ही पुढं जातो. हा.
नका.